दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पालखेड बंधारा येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल शाळेत माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थी स्नेह मेळावा अतिशय आनंदात व उत्साहात संपन्न झाला. पालखेड बंधारा या गावातून आजपर्यंत विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या एकूण तीस ते चाळीस माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच बबलू गायकवाड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गावातील ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक व शाळेचे माजी विद्यार्थी विजयकुमार मिठे, ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, रघुनाथ कातडे, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिठे, सदस्य धनराज महाले, पेसा अध्यक्ष विठ्ठल भवर, शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी माझी शाळा माझा अभिमान अंतर्गत माजी विद्यार्थी स्नेह मेळावा घेणे मागील शासनाचा उद्देश शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण खैरनार यांनी आपल्या प्रास्ताविकात विशद केलाय. माजी विद्यार्थी रघुनाथ कातडे, बापू तात्या चव्हाण सोसायटीचे चेअरमन ज्ञानेश्वर गायकवाड, संदीप गायकवाड, प्रशांत वाघ, राजू कुमावत यांनी मनोगत व्यक्त केले. या सर्वांनी आपल्या शाळेतील बालपणाच्या आठवणी, शाळेचे महत्त्व नमूद करताना ज्या शाळेने आपल्याला घडविले, आता आपण देखील आपल्या शाळेतील मुलांसाठी आपल्या शाळेला सहकार्य करण्याची गरज आहे असे आवर्जून सांगितले. शाळेचे माजी विद्यार्थी काका गायकवाड यांनी शाळेच्या नवीन इमारतीमध्ये दूध डेअरीच्या फंडातून संगणक कक्ष देण्याचे आश्वासन दिले, तर संदीप गायकवाड यांनी आपण व ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने दोन डझन शाळेला खुर्च्या देणार असल्याचे सांगितले. यावेळी व्याख्याते ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे यांनी जुन्या गावातील दगडी शाळेचे वर्णन करून आपण कसे घडलो याविषयी माहिती देऊन शिकवणाऱ्या जुन्या शिक्षकांचे तसेच शाळेतील शिक्षकांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी मिठे यांनी गावावर आधारित कविता सादर करून जुन्या गावातील जुन्या आठवणी सांगितल्या. तसेच मदत देणाऱ्या दातृत्वांचे कौतुक करून येणाऱ्या काळात पालकांनी शाळेसाठी आपापल्या परीने मदत करण्याचे आवाहन मिठे यांनी केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बापू तात्या चव्हाण यांची दिंडोरी वृत्तांत न्यूजच्या कार्यकारी संपादकपदी निवड झाल्याने ग्रामपंचायतच्या वतीने व शाळेच्या वतीने उपसरपंच बबलू गायकवाड, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नव्याने शाळेत रुजू झालेले प्रशांत विस्पुते यांचा माजी विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने उपस्थित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल पवार यांनी तर आभार दिलीप झुरडे यांनी मानले. यावेळी माजी विद्यार्थी, शिक्षक वृंद उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण.